नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, oasis career point यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत सात जुलै दोन हजार चोवीस रोजी जो सीटेट पेपर क्रमांक दोन झाला होता, या पेपरमधील मराठी भाषा प्रथमच्या संदर्भानं तुम्हाला जे तीस प्रश्न विचारले जातात, या तीस प्रश्नांवर विश्लेषणात्मक चर्चा आपण करणार आहोत. हा जो पेपर आहे हा कोड जे पेपर आहे, त्यामधील आपण मराठीचे प्रश्न पाहणार आहोत, ते पण ज्या विद्यार्थ्यांनी प्रथम भाषा निवडली होती त्यांच्यासाठी. मात्र येणाऱ्या एक्झामसाठी जे विद्यार्थी मराठी भाषा प्रथम निवडो किंवा द्वितीय निवडो, आपण दोन्हीही भाषेच्या संदर्भानं व्हिडिओ बनवणार आहोत. म्हणून येणाऱ्या एक्झामसाठी तुम्हाला हा जो व्हिडिओ आहे हा उपयुक्त ठरणार आहे. सुरुवातीला आपण पहिल्या व्हिडिओमध्ये मराठी प्रथमचे प्रश्न पाहूयात आणि नंतर स्वतंत्र व्हिडिओमध्ये आपण मराठी द्वितीयचे प्रश्न पाहणार आहोत. ठीक आहे, तर आपल्याला हे माहीत असायला पाहिजे की सीटेटमध्ये जे तुम्हाला भाषेवर आधारित तीस प्रश्न विचारले जातात, यापैकी पंधरा प्रश्न जे असतात हे उतारा आणि कवितेवर आधारित तुम्हाला प्रश्न विचारलेले असतात आणि पंधरा प्रश्न हे मेथडॉलॉजीवर आधारित असतात, म्हणजे मराठी अध्यापन पद्धतीच्या संदर्भानं तुम्हाला प्रश्न विचारलेले असतात. तर अधिक वेळ न घेता लगेच आपण प्रश्न पाहूयात. सुरुवातीला तुम्हाला उतारा विचारलेला आहे. परीक्षा ऑफलाईन होत असल्यामुळे तुमच्या हातामध्ये ही प्रश्नपत्रिका असते, म्हणून तुम्हाला उत्तरे जे काही निवडणं आहे किंवा उत्तरे सापडायला ते सोपं जातं. ठीक आहे, तर तुम्ही स्क्रीनशॉट घेऊ शकता किंवा वेबसाईटवर तुम्हाला प्रश्नपत्रिका अवेलेबल आहे. तर आपण जे व्हिडिओ बनवलेले आहे या अगोदर की उतारा कसा सोडवावा, तर सुरुवातीला प्रश्न जर वाचून घेतले आपण तर आपल्याला त्या प्रश्नामधील महत्त्वाचे शब्द लक्षात ठेवून उतार्यामध्ये लवकर उत्तरे सापडता येतात. जसं की प्रश्न आहे बघा, कंपास पेटीला कोणाबद्दल जास्त काळजी वाटत होती? म्हणजे आता कंपास पेटी, काळजी असे शब्द आपल्याला क्लिक करायचे. आता ज्यावेळेस तुम्ही उतारा वाचताल त्यावेळेस लगेच तुम्हाला ते शब्द आले काळजी, कंपास पेटी, की लगेच तुम्हाला त्या उत्तर तुम्हाला मिळून जातं. जसं की आता आपण ह्या उतार्यामध्ये नेमका तोच प्रश्न शोधूया. इथे लगेच तुम्हाला कळतंय बा, पण कंपास पेटीला जास्त काळजी वाटत होती ती मुग्धाच्या आईची. तर कुणाची काळजी वाटत होती? मुग्धाच्या आईची. आता मी तर व्हिडिओ हे प्रश्न अगोदरच याची उत्तरं सापडलेली आहेत, पण तुम्हाला देखील तुम्ही जर अगोदर प्रश्न वाचून नंतर जर पॅराग्राफमध्ये जर ती शोधली तर निश्चितपणे ही पद्धती तुम्हाला सोपी जाणार आहे. तर कंपास पेटीला कुणाबद्दल जास्त काळजी वाटत होती? तर आईबद्दल जास्त काळजी वाटत होती, म्हणजे पर्याय क्रमांक चार. त्यानंतरचा प्रश्न आहे, सजवलेल्या कंपास पेटीत नसलेला घटक कोणता? ठीक आहे, सजवलेल्या कंपास पेटीत नसलेला घटक कोणता? आता सजवलेली कंपास पेटी असा आपल्याला शब्द शोधावा लागणार आहे. ठीक आहे, सजवलेली किंवा धारदार शार्पनर, खोडरबर असे शब्द आले की आपल्याला तिथं उत्तर मिळणार आहे, आपल्याला लगेच तिथं लक्षात येईल. तुम्ही जर बघितलं तर इथं आले बघा, नवीन पेन, नुकतंच टोक काढलेली पेन्सिल, ठीक आहे, म्हणजे हे आहे. त्याच्यानंतर वेष्टनात लपलेला नवा खोडरबर, खोडरबर पण त्याच्यामध्ये येतो, नवा कोरा धारदार शार्पनर पण त्याच्यामध्ये येतं. या सगळ्या नव्या वस्तूंनी सजवलेली कंपासपेटी आपण परत परत रुपडं निरखत होती. आता परीक्षेच्या संदर्भानं तुम्हाला प्रश्न काय विचारला आहे की सजवलेल्या कंपासपेटीत नसलेला घटक कोणता? मग हे एक, दोन आणि तीन तर आहेत. म्हणजे आता चला प्रश्नाकडे जा. ठीक आहे, आपल्याला थोडंसं सॉफ्टवेअरचा प्रॉब्लेम असल्यामुळे आपण आणि मोठा पेजेस असल्यामुळे एकत्र प्रश्न दाखवू शकत नाहीत. ठीक आहे, तर बघा धारदार शार्पनर त्याच्यामध्ये आहे, खोडरबर होतं त्याच्यामध्ये, टोक काढलेली पेन्सिल पण होती. नसलेला घटक कोणता होता? कागदाचे तुकडे, म्हणून पर्याय क्रमांक चार उत्तर आहे. खालील पुढीलपैकी विशेष नाम असलेला पर्याय ओळखा. रस्ता सामान्य नाम आहे आपल्याला माहिती आहे, पसारा सामान्य नाम आहे, ठीक आहे, म्हणजे हे बी उत्तर नाही. राही हे विशेष नाम आहे कारण ते एका व्यक्तीचं आहे, कारण उतार्यामध्ये जी मुग्धाची मैत्रिणी आहे तीच काय आहे? राही आहे, म्हणून लगेच क्लिक होतं की राही हे काय आहे? व्यक्तीचं नाव आहे, म्हणून हे काय झालं? सामान्य नाम. कारण टेकडीसुद्धा काय झालं? सामान्य नाम आहे, म्हणजे हे आहे विशेष नाम. आपल्याला प्रश्न काय विचारलाय बघा, विशेष नाम असलेला पर्याय, तर रस्ता, पसारा आणि टेकडी ही सामान्य नामं येतं आणि विशेष नाम काय आहे तर राही आहे, कारण ती पर्यायामध्ये उतार्यातील आपल्या मुग्धाची मैत्रीण आहे, म्हणजे ते एका मुलीचं नाव आहे राही, म्हणून ते विशेष नाम होणार आहे. निरखणे या शब्दाचा समानार्थी आशय नसलेला म्हटलंय, हा आशय नसलेला. निरखणे म्हणजे निहाळणे होतं, लगेच आपल्याला लगेच क्लिक होतं, बारकाईने पाहणे पण होतं आणि पारखणे पण होतं, हे होणार नाही, म्हणून उत्तर काय आहे? निगेटिव्ह उत्तर याचं पर्याय क्रमांक तीन. नंतर आहे दहावी परीक्षा, अधोरेखित शब्द ओळखा. आणि अधोरेखन कशाला आहे? दहावी. ठीक आहे, कितवी परीक्षा? दहावी, म्हणजेच हे काय आहे? क्रमवाचक विशेषण आहे, क्रमवाचक विशेषण आहे. कारण गणनावाचकमध्ये काय असतं? एक दोन तीन चार, ठीक आहे, गणना असतं याच्यामध्ये. आणि अव्ययसाधित विशेषण म्हणजे काय? म्हणजे मागचे दार पुढची अव्यय लावून आलेलं असतं ना त्याला, पुढची गल्ली असं, ठीक आहे. किंवा गुणविशेषण काय असतं?
पांढरा ससा, काळा कुत्रा. ठीक आहे, म्हणजे आपल्याला हे बी कळलं पाहिजे की हे का नाही, म्हणजे काय होईल, आपण उत्तरापर्यंत जास्त लवकर पोहोचू. एकवचन अनेकवचनी श शब्दजोड्यापैकी चुकीची जोडी शोधायची आहे. एक व एकवचनी अनेकवचनी शब्दजोड्यापैकी टेकडी टेकड्या बरोबर वाटायला लागलं, पेन्सिल पेन्सिल्या वाचलं की आपल्याला कळायला की हे रॉंग आहे, वही वह्या हे बरोबर वाटायला आणि पेटी पेट्या पण बरोबर वाटू लागलं. मग चुकीचं काय झालं? पर्याय क्रमांक दोन. नेक्स्ट, मुग्धाच्या मनातील दडपण या कारणास्तव नाहीसं झालं. मुग्धाच्या मनातील दडपण या कारणास्तव नाहीसं झालं म्हणजे आता आपल्याला उतार्यामध्ये जावं लागेल. आलं लक्षामध्ये? उतार्यामध्ये याचं उत्तर मिळणार आहे. ठीक आहे, तर उतारा एका मिनिटामध्ये जाऊया आपण. हे बघा, तसं दोघींच्याही परीक्षेचं टाळी देत होते, दोघी हसल्या तेव्हापासून मुग्धाच्या मनावरचा दहावीच्या परीक्षेचा ताण निघून गेला. ठीक आहे, दहावीच्या परीक्षेचा ताण निघून गेला. आत्ता प्रश्नाकडे वळूया. प्रश्न काय आहे की मुग्धाच्या मनातील दडपण या कारणास्तव नाहीसं झालं, तर ते राहीशी चर्चा केल्यामुळं. पर्याय क्रमांक चार, राहीशी चर्चा केल्यामुळं ते काय आहे, दडपण हे कमी झालं. कोणाच्या सानिध्यात कंपास पेटीचा जीव गुदमरत असे? आणि काय म्हणले पुढं, काय म्हणले बघा, ते चुकीचा पर्याय शोधा म्हणले. ठीक आहे, चुकीचा पर्याय शोधा. रंगपेटी, सॅक, कागदाच्या गुंडाळ्या आणि पुस्तकं. ठीक आहे, आता आपण जर पाहिलं ना तर उतार्यामध्ये एक शोधूया आपण, रंगपेटी, सॅक, गुदमरणे असा आपण उतार्यामध्ये पर्याय शोधूया. बघा, ती स्वतःचं रूप निरखत असतानाच मुग्धानं तिला सॅगमध्ये ठेवलं. सॅगमध्ये गेल्यावर तिला एकदम प्रशस्त बंगल्यासा मध्येच असल्या गेल्यासारखं वाटलं. म्हणजे सॅगमध्ये गेल्यावर तो तिला आनंद व्हायला लागलाय. नेहमी पुस्तकं, वह्या, रंगपेटी, कागदाच्या गुंडाळ्या यांच्याबरोबर राहायचं म्हणजे तिचा जीव घुसमटत जात होता. म्हणजे कुणासोबत राहिल्यानं घुसमटत होता जीव तिचा? रंगपेटी, कागदाच्या गुंडाळ्या, वह्या, पुस्तकं. आता प्रश्न निगेटिव्ह बनवला ना त्यांना. प्रश्न काय बनवला त्यांना? त्यांनी प्रश्न बनवला आहे बघा की कुणाच्या सानिध्यात कंपासपेटीचा जीव गुदमरत असे? रंगपेटीच्या, पुस्तकांच्या आणि कागदाच्या गुंडाळ्याच्या. पण ते म्हणतात की चुकीचा पर्याय शोधा, मग चुकीचं हे होई ना सॅक, सॅकमध्ये तिला आनंद वाटतोय, म्हणून उत्तर तेच आपल्याला घ्यावं लागणार आहे क्वेश्चन क्रमांक अठ्ठ्याण्णवचं. ठीक आहे. त्यानंतर दहावीच्या परीक्षेबाबत राहीने कोणती गोष्ट सांगितली नव्हती म्हटलंय. ठीक आहे, कोणती गोष्ट सांगितली नव्हती? दहावी परीक्षा, राही, ठीक आहे. आणि पर्यायामधले काही शब्दसुद्धा तुम्ही क्लिक करू शकता आणि नंतर या प्रश्नाचं उत्तर तुम्ही शोधू शकता. तर कोणती गोष्ट सांगितली नव्हती दहावी परीक्षा बाबत राहीनं, आपल्याला हे शोधायचं आहे. तर आता उतार्यात जाऊया, उतार्यात आपण जाऊया आणि लगेच आपल्याला इथं क्लिक होतं की दहावी परीक्षा तशीच वाटते, खरं तर ती इतर परीक्षासारखीच असते पण थोडीशी वेगळी, म्हणजे ती पूर्ण वर्षाच्या अभ्यासक्रमावर असते, याबद्दल ती बोलली आहे. ती दुसऱ्या शाळेत जाऊन द्यावी लागते. ठीक आहे, ही चर्चा आहे दोघींची. परीक्षक वेगळे असतात आणि ती चांगल्या प्रकारे दिली, व्यवस्थित उत्तीर्ण झाला, हे अशा आलेले आहेत. आता काय बोललं गेलं नव्हतं बघा, दहावीच्या परीक्षेबाबत राहीने कोणती गोष्ट सांगितली नव्हती? ती आपल्याच शाळेत द्यावी लागते का? हीच गोष्ट सांगितली नव्हती ना, कारण राही तर म्हणायला लागली दुसऱ्या शाळेत द्यावी लागते, म्हणजे हेच चुकीचं आहे, म्हणजे तेच बरोबर आहे, कारण परीक्षक वेगळे असतात हे त्यांचं बोलणं झालंय. ती इतर परीक्षकासा इतर परीक्षेसारखीच हे पण बोलणं झालंय. ती पूर्ण वर्षाच्या अभ्यासक्रमावर असते हे बोलणं झालंय दोघीमध्ये. ती दुसऱ्या शाळेवर असते, पण इथं आपल्याला पर्याय काय झाला? ठीक आहे, फसवा पर्याय टाकला की जो आपला उत्तर असणार आहे, म्हणून पर्याय क्रमांक एक असणार आहे. आता कवितेवर आधारित प्रश्न आपल्याला पाहायचे आहेत. तर हे पण खूप इझी आहे बघा क्वेश्चन, तुमच्या हातामध्ये हार्ड कॉपी असल्यामुळं तुम्हाला हे एकदम इझी जाणार आहे. ठीक आहे, काय जनरली कविता नदीच्या संदर्भाने एक कविता आहे, प्रश्नच वाचूया. नदी या शब्दाचा पर्यायवाची शब्द शोधा. सरिता, सरासरी, भागवी, सरकी. हे तर आपण मराठी थोडंसं भाषिक आहोत तर लगेच आपल्याला हे पाहायचं बी नाही, पण तरी पण नदीसाठी पर्यायवाचक एकदम शेवटीला आलाय बघा. ठेव शुद्ध रे तू सरिता, म्हणजेच काय नदीसाठी पर्यायी शब्द काय आहे? सरिता. त्यानंतर नेक्स्ट आहे, आपण नदीला अवकळा आणली असे कवीला का वाटते, त्याला नेमके काय सुचवायचे आहे?
ठीक आहे, आपण नदीला अवकळा आणली. थोडंसं आपल्याला कवितेमध्ये त्याचा काही संदर्भ लागतोय का, म्हणजे मग आपल्याला थोडंसं अजून जास्त उत्तर शुअर येईल. ते काय म्हणते बघा, जलप्रदूषण हे केले तुम्ही आम्ही, जीवनदायिनी ही आपली, अवकळा सारी तिला आणली, वेळीच मानवा हो जागा, ठेव शुद्ध रे तू सरिता. ठीक आहे, तर असा आपल्याला माहिती आलेली आहे, अवकळा सारी तिला आणली. आता प्रश्नाकडे येऊया. शुद्धीकरण केले, आपण नदीला अवकळा आणली, कवीला का वाटते, त्याला नेमकं काय सुचवायचंय? शुद्धीकरण केले का? नाही. जीवनदायिनी ठरवले? नाही. तृषार्थ केले? नाही. दुर्दशा केली, अवकळा आणली म्हणजे काय, दुर्दशा केली आपण नदीची, म्हणजेच पर्याय क्रमांक चार त्याचं उत्तर असणार आहे. नेक्स्ट, नदी आपल्या प्रवासात कोण कोणाच्या गरजा भागवते? दऱ्यांच्या, सांडपाण्यांच्या, जलप्रदूषणाच्या, गावांच्या. जाऊया वर न कवितेमध्ये, नदी आपल्या प्रवासात कोणाच्या गरजा भागवते? तर लगेच आपल्याला क्लिक होतं. वाटेत भेटती गावे शेजारी, गरज भागावी त्यांची सारी, म्हणजे गावांच्या गरजा भागवते. या प्रश्नाकडे क्वेश्चन क्रमांक एकशे दोन, तर गावांच्या, पर्याय क्रमांक चार. कवीला कोणत्या गोष्टीचा उलगडा होत नाहीये? ठीक आहे, प्रदूषण कसे झाले, कोण गृहीत धरले, नदीचे पाणी कुठून आले, अवकळा का आली? उलगडा, उलगडा असा शब्द कुठं आलाय का बघूया आपण. क्वेश्चन क्रमांक एकशे तीन, तर लगेच स्टार्टिंगलाच आहे बघा, झुळू झुळू वाहे नदीचे पाणी, आलय कुठून सांगेल का कुणी, म्हणजे हेच त्याचं उत्तर असणार आहे पर्याय एकमध्ये. आता बघा एकशे तीनमध्ये काय पर्याय दिलेत आपल्याला. कवीला कोणत्या गोष्टीचा उलगडा होत नाहीये? प्रदूषण कसे झाले, कोण गृहीत धरले, नदीचे पाणी कुठून आले, याचा उलगडा होत नाहीये, पर्याय क्रमांक तीन. कवी नदीचा वाली असा उल्लेख कोणासाठी करतो? कवी नदीचा वाली असा उल्लेख कोणासाठी करतो? वृक्षवेलींसाठी, तहानलेल्यांसाठी, अवकाळ आणणाऱ्यांसाठी, डोंगरदऱ्यांसाठी. तर क्वेश्चन क्रमांक एकशे चार आपल्याला एकदम बघा, कवितेमध्ये थोडेसे शब्द अलंकारिक असतात, ती एक तुम्हाला जाण पाहिजे. तर आपण जर वाचन केलं बघा, गरज भागवी त्यांची सारी, रानावनात झाडे अनवेली, तृषार्तांना तीच आशेवाली, म्हणजे ज्यांना तहान लागली, का होते तिची दुर्दशा पुढे, गृहीत धरती बिचारीला सगळे. आता यामध्येच उत्तर दडलेलं आहे. प्रश्न काय आहे? कवी नदीचा वाली असा उल्लेख कोणासाठी करतो? तर तहान आणले, जे तहानलेले आहेत त्यांच्यासाठी कवी तसा उल्लेख करत आहे. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन आहे, दुर्गम प्रदेशात तिचा प्रवाह नेमका कसा असतो? वेगवान, तुंबलेला, खळखळणारा, संथ वाहणारा. दुर्गम प्रदेशात तिचा प्रवाह कसा असतो? कवितेमध्ये हे शब्द आलेत का बघा. आपण जर काळजीपूर्वक जर पाहिलं तर बघा, झुळझुळू वाहे नदीचे पाणी, आले कुठून सांगेल का कोणी, डोंगर दऱ्यात झालाय उगम, खळखळत वाहते प्रदेश असता दुर्गम. म्हणजे ज्यावेळेस दुर्गम प्रदेश असतो त्यावेळेस नदीचं पाणी कसं वाहतं? खळखळत वाहतं. झालं, आपल्या प्रश्नाचं उत्तर मिळालं. दुर्गम प्रदेशात तिचा प्रवाह नेमका कसा असतो? खळखळणारा असतो. एकदम इझी क्वेश्चन आहे आणि ऑलरेडी तुमच्या हातात तर ती प्रश्नपत्रिका आहे ना, म्हणून पहिले पंधरा प्रश्न तुम्हाला एकदम इझी जाणार आहेत. आता जे मेथडॉलॉजीचे क्वेश्चन झालेत बघा सुरू, त्यांचं थोडंसं आपण बघूया. कथेचे स्थान आणि काळ वेळ यांना काय म्हणतात? तर कथेची जी महत्त्वाची पाच वैशिष्ट्ये आहेत, तर कथेमधलं स्थान वगैरे याला आपण नेपथ्य किंवा सेटिंग असं म्हणतो, कारण क्लायमॅक्स तर त्याला म्हणता येणार नाही कथेच्या स्थानाला ना, आशय ती थीम वेगळीच असते. आणि संविधानक किंवा त्याला प्लॉट, तर ते काय म्हणतो, कथामधलं जे काही धावत्या घटना आहेत त्याला आपण प्लॉट म्हणतो. म्हणजे पर्याय क्रमांक एक उत्तर आहे. भारतातील बहुभाषिकतेचा हेतू शिक्षकांना डॅश डॅश समजावे हा आहे. अल्पसंख्याक भाषांना प्रभावशाली भाषेत आणणे. बहुभाषिकता म्हणजे अल्पसंख्याकांचीच भाषा असं काही म्हणता येणार नाही. वैविध्यतापूर्ण समाजात एक भाषा, एक भाषा त्याच्यामुळे हा पर्याय कटला. भाषा, ओळख आणि संस्कृती हे स्वतंत्र घटक आहेत असंही म्हणता येणार नाही, कारण संस्कृतीचा भाषा हा घटक आहे. संभाषण होणे आणि सामाजिक बळकटी असणे हा पर्याय क्रमांक चार सर्वात समर्पक उत्तर असणार आहे एकशे सातचं. शाळांनी मिश्र द्विभाषिकत्वाचे अनुसरण केले पाहिजे कारण द्वितीय भाषा म्हणून इंग्रजी शिकण्यास प्राधान्य देते. ठीक आहे, म्हणजे आग्रह नाही आहे इंग्रजीचा म्हणून ते उत्तर नाही. मुलांच्या भाषेला उत्तेजन देते, संस्कृतीला नाही. बघा, भाषा आणि संस्कृतीला वेगळं करता येणार नाही म्हणून हे उत्तर होणार नाही. प्रथम भाषेच्या विकासात अडथळा आणते असंही म्हणता येणार नाही. मुला मुलाची भाषा आणि संस्कृतीचा आदर करते म्हणून पर्याय क्रमांक चार उत्तर घ्या.
जोड्या जुळवायच्या आहेत. आपण जर पर्याय क्रमांक चार जर निवडला तर आपल्या सर्व जोड्या बरोबर जुळून जातात. त्यानंतर भारतातील भाषा या संदर्भात पुढीलपैकी कोणते विधान योग्य नाही म्हटलंय ते, हां ठीक आहे, कोणते विधान योग्य नाही म्हटलाय तो, तर एक एक वाचूया. भारतीय राज्यघटनेच्या आठव्या अनुसूचीप्रमाणे बावीस भाषा आहेत, हे तर बरोबर आहे. संस्कृत ही आधुनिक भारतीय भाषा आहे, रॉंग, हेच उत्तर आहे. पुढे वाचायची गरजच नाही, आपल्याला माहिती आहे संस्कृत फार प्राचीन काळी नाही. हिंदी ही भारतीय उपमहाद्वीपाची संपर्क भाषा आहे का, बरोबर आहे. भारतीय राज्यघटनेप्रमाणे इंग्रजी सहयोगी कार्यालयीन भाषा आहे का, बरोबर आहे. म्हणजेच दोनच काय आहे, योग्य माहिती देत नाही. नेक्स्ट, पुढीलपैकी कोणती शिक्षण विचारधारा असे मानते की भाषा मग ती मौखिक असो की अमौखिक लावण्याच्या प्रक्रियेतून घडते, की सवय लावण्याच्या प्रक्रियेतून घडते. ती भाषा मौखिक असो किंवा अमौखिक. सवय म्हणलं की वर्तनवालं, आपण सायकोलॉजीमध्ये शिकलो ना बेवेरियलिझम, बेवेरियलिझम वर्तनवाद, ठीक आहे. म्हणून पर्याय क्रमांक एक तिचं उत्तर असणार आहे. पुढीलपैकी कोणते भाषिक कौशल्य ग्रहण कौशल्य म्हणून ओळखले जाते? ग्रहण कौशल्य बोलणे व लिहिणे बरोबर आहे, वाचणे व हे पण आहे, हे पण आहे, हे पण आहे, म्हणजे सर्वच आहेत. उत्तर काय, आन्सर कीनुसार पण उत्तर काय दिलं आहे इथं, सर्वच उत्तर दिलेलं आहे. भाषा वर्गातील विद्यार्थी शिक्षकांच्या मार्गदर्शनात व गटागटातून दिलेल्या विषयावर एक जाहिरात सादर करतात. या पद्धतीने भाषा शिकणे म्हणजे भाषा विषयाच्या वर्गामध्ये गटागटाने, याला मग आपण काय म्हणू, सहभागी शिक्षण. याला काय म्हणू आपण, सहभागी शिक्षण, पर्याय क्रमांक चार. त्यानंतर क्वेश्चन आहे, शिक्षिका विद्यार्थ्यांना रेस्टॉरंटमधील शब्दावलींची ओळख होण्यासाठी एक नियत कार्य देते. या उपक्रमांचे कोणते उद्दिष्ट असायला पाहिजे? ठीक आहे, रेस्टॉरंटमधील शब्दावलीचं एक काम करायला लागते, तर या उपक्रमाचं उद्दिष्ट काय ठेवले शिक्षिकेनं? त्यांना व्याकरणिक नमुन्यांचा परिचय करून देणे, नुसतं शब्दावलीची ओळख करायची म्हणून व्याकरणिक नमुनं असं काही उत्तर वाटत नाही. एका प्रवासस्थानाविषयीचा मजकूर सांगणे नाही, हे नाही. कल्पक चिंतन, चिंतन नाही याच्यामध्ये जास्त. विद्यार्थ्यांना शाब्दिक नमुन्यांचा ओळख करून देणे हे मात्र उत्तर आपल्याला समर्पक वाटतं. त्यानंतर स्वर शैली, सूर भर देणे आणि नाद या भाषाशास्त्रीय कार्यांना तर याला म्हणतात छंद.
चाचण्या आणि मूल्यमापनाचा शिक्षक, विद्यार्थी आणि साधनसामग्रीवर पडणारा प्रभाव याला एकत्रितपणे वॉशबॅक असं म्हटल्या जातं. म्हणजे पर्याय क्रमांक एक. त्यानंतर एक भाषा शिक्षिका पाचवी इयत्तेच्या वर्गातील मुलांसाठी दैनंदिन उपयोगाच्या वस्तू जसे वर्तमानपत्र, मेनू कार्ड, ट्रेनची तिकिटे शिकविण्यासाठी आणते. मुलांनी शिकावे यासाठी ती काय करत आहे? एक, ती विद्यार्थ्यांना विविध भाषा शिकण्यासाठी मदत करते. याला आपण ठीक मानू, कारण आता आपल्याला त्यांनी माहिती दिली नाही ना प्रश्नामध्ये की हे तिकीट किंवा मेनू कार्ड कोणत्या लँग्वेजमध्ये, पण ठीक आहे याचं उत्तर. विद्यार्थ्यांनी जीवन सदृश्य परिस्थितीत इंग्रजी शिकावे असे तिला वाटते. ठीक आहे, मी परत रिपीट झालं ते, किंवा कोणत्या भाषेत आहेत ते कार्ड माहिती आहे का, मग इंग्रजी असं आपण उत्तर घेऊ शकतच नाही, म्हणजे दोन तर चुकच आहे, पहिला तरी ठीक आहे. ती विद्यार्थ्यांमध्ये जागरूकता निर्माण करते, याला बी ठीक म्हणू. ओके. शिक्षण साधारण पर्याय दिलेत बघा. शिक्षक अधिक वास्तव आणि उपयोगी व्हावे यासाठी ती अधिकृत सामग्रीचा वापर करते. काय म्हणते बघा, चौथा पर्याय सकर्म, एक अध्यापक म्हणून किंवा एक शिक्षक म्हणून काय बघा चौथा पर्याय, शिक्षण अधिक वास्तव आणि उपयोगी व्हावे म्हणून ती अधिकृत सामग्रीचा वापर करते. म्हणजे जर रिलेटेड जर तिला एखादा पाठ्यांश शिकवायचा असेल तर ती एकदम अधिकृत जे टीचिंग एड्स आहेत ती अध्यापनामध्ये यूज करायला लागली आहे. म्हणून सर्वात समर्पक उत्तर काय आहे तर पर्याय क्रमांक चार. ऐकण्याचा सराव यासाठीचे नियोजन करताना पुढीलपैकी कोणती बाब महत्त्वाची नाही म्हटलंय? ठीक आहे, उच्चारणाचा वेग महत्त्वाचा आहे, बोलणाऱ्याचे लिंग काही महत्त्वाचं नाही, बोलणाऱ्यांची संख्या महत्त्वाची आहे, दोन एकत्र बोलायला तर प्रॉब्लेम येईल, ध्वनिमुद्रण थांबवणे हे पण रिलेटेड आहे ऐकण्याचा सराव यासाठी, तर यासाठी बोलणाऱ्याचे लिंग हे महत्त्वाचे नाही. लगेच आपल्याला क्लिक होतो पर्याय क्रमांक दोन. त्यानंतर भाषा वर्गात शिक्षिका विद्यार्थी गटाला सांगते, तुमच्यापैकी एकेकानं क्रेता, घर विकणारा, भवनस्वामी आणि भाडेकरू अशा भूमिका करायच्या आहेत. इतर मुलांना त्यांचा अभिनय पाहणे व त्यांचे संभाषण ऐकण्यास सांगते. या उपक्रमाला काय म्हणता येईल? नाटक नाही म्हणता येणार, त्यात एक स्क्रिप्ट असते, सेटअप असतो. अभिनय वर्ग, आता हे थोडंसं कन्फ्यूजमध्ये असू शकतं. मार्गदर्शन नाही म्हणता येणार, ठीक आहे. आणि भूमिका अभिनय म्हणजे दोनपेक्षा उत्तर प्रभावी काय आहे? भूमिका अभिनय, पर्याय क्रमांक चार. आणि शेवटचा प्रश्न आहे, ऐकण्याच्या प्रक्रियेत याचा समावेश असतो. ऐकण्याच्या प्रक्रियेमध्ये कशाचा समावेश आहे? आशयाचा अनुमान लावणे नाही, विषयाच्या पूर्वज्ञानाचा वापर करणे नाही, ध्वनी ओळखणे आणि त्यातून अर्थ काढणे हे उत्तर आपलं असणार आहे, पर्याय क्रमांक तीन. अशा पद्धतीनं आपण जुलै दोन हजार चोवीसमध्ये जो पेपर झाला होता सीटेट पेपर क्रमांक दोन, या पेपरमधील मराठी प्रथम भाषाच्या संदर्भानं आपण चर्चा केलेली आहे. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण वेळ मिळाल्यास परत आपण भाषा दोनबद्दलही माहिती घेऊ, पेपर एकबद्दलही माहिती घेऊ. जे विद्यार्थी सी टेटची तयारी करतात त्यांना हा व्हिडिओ पाठवा. धन्यवाद.